नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत टेन्स आणि टेन्समधला सिम्पल प्रेझेंट टेन्स आपण शिकलो आहे. आता या व्हिडिओजमध्ये आपण present continuous tense, present perfect tense आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हे तिन्ही पण टेन्स आपण या व्हिडिओजमध्ये आपण शिकणार आहोत. एक एक करून आपण सर्व टेन्स समजून घेऊया एकदम सोप्या भाषेमध्ये, जे लगेच तुमच्या लक्षात येतील. तर चला, आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असे तुमच्याजवळ व्हिडिओज नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स आपला बघून झाला आहे. तो लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितला आहे. त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही सिम्पल प्रेझेंट टेन्स बघू शकता. आता याच्यामध्ये आपण बघूया सेकंड नंबरचा जो आहे तो प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, म्हणजे चालू वर्तमान किंवा अपूर्ण वर्तमान काळ. तर त्याचा फॉर्म्युला काय आहे, सूत्र काय आहे त्याचं? S plus am is are plus V plus I N G plus O plus L C यानुसार हे सूत्र आहे. आता याचा वापर कसा होतो हे आपण वाक्यानुसार बघूया. एक एक एक्झाम्पल बघूया आपण कसा एक्झाम्पलमध्ये यूज करायचा असतो. तर पहिला आहे I am reading a newspaper. हे झालं आपलं अफर्मेटिव्ह सेंटेन्स. सेकंड आहे I am not reading a newspaper. हे झालं आपलं निगेटिव्ह. थर्ड आहे am I reading a newspaper. हे झालं आपलं इंटरोगेटिव्ह. फोर्थ नंबर आहे she is doing her homework आणि फिफ्थ नंबर आहे they are playing cricket. यानुसार जे आहेत ते आपले एक्झाम्पल्स आहेत. आता आपण use of present continuous tense, चालू वर्तमान काळाचा उपयोग कसा करायचा ते आपण बघूया. क्रिया चालू आहे असे दाखवण्यासाठी आपल्याला, आताच आपण बघितलं की चालू वर्तमान काळाचा वापर आपल्याला कसा करायचा आहे. तर क्रिया चालू आहे असे दाखवण्यासाठी आपल्याला वाक्यामध्ये बघूया. She is playing, क्रिया चालू आहे. Second, they are watching a film. यानुसार क्रिया चालू आहे दाखवण्यासाठी आपल्याला उपयोग करायचा आहे. थर्ड आहे वाक्यात now, at, present, still, now, a day, right now, at the moment, this, Morning, currently, this evening यासारखे शब्द असल्यास वाक्याचा काळ चालू वर्तमान काळ करावा. जर हे शब्द आपल्या वाक असतील तर आपल्याला वाक्याचा काळ जो आहे तो चालू वर्तमान काळ करावा लागतो. तर तो कसा आहे एक्झाम्पलमध्ये बघूया. At present she is completing her homework आणि सेकंड आहे she is writing a letter now. यानुसार आपल्याला वाक्यामध्ये आता इथे काय आलं, आपलं नाव आलेलं आहे, त्याच्यामुळे वाक्याचा जो काळ आहे तो चालू वर्तमान काळ आपण केलेला आहे. फोर्थ आहे, नजीकच्या भविष्यकाळात केली जाणारी कृती चालू वर्तमान काळातून दर्शवतात. आता जर नजीकच्या भविष्यकाळात जर केली जाणारी जी कृती आहे ती आपल्याला चालू वर्तमान काळातून दाखवायची असते किंवा दर्शवायची असते. तर ती कशी दर्शवायची, तर एक्झाम्पलमध्ये बघूया. फर्स्ट आहे I am meeting the chief minister tomorrow. आता ही नजीकची घटना आहे म्हणून आपण ती चालू वर्तमान काळातून दाखवली. सेकंड आहे I am going to tell you a story. यानुसार जे आहेत आपल्याला सेंटेन्स म्हणजेच वाक्य बनवायचे आहेत. थर्ड वाक्य आहे आपलं my brother in law is coming tomorrow. हे झाले आपले एक्झाम्पल. आता फिफ्थ नंबर बघूया. डोंट डिस्टर्बला जोडून येणाऱ्या वाक्याचा काळ शक्यतो चालू वर्तमान काळ असतो. आता डोंट डिस्टर्बला जर जोडून येणाऱ्या वाक्याचा काळ हा आपला शक्यतो चालू वर्तमान काळ असतो. तर कसा बघूया एक्झाम्पलमध्ये. Don't disturb her, she is completing her assignment. यानुसार वाक्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. सिक्स आहे, बोलण्याच्या वेळी एखादी क्रिया घडत नसेल परंतु त्या दिवसात घडत असेल तर अशी क्रियासुद्धा चालू वर्तमान काळात दर्शवतात. आता बोलण्याच्या वेळेस एखादी क्रिया जर घडत नाही आहे पण त्याच दिवशी ती जर घटना घडत असेल तर आपल्याला ती जी घटना आहे ती आपल्याला चालू वर्तमान काळात दर्शवावं लागते. तर ती कशी एक्झाम्पलमध्ये बघूया. She is teaching in a school आणि सेकंड आहे I am living in a rented house. यानुसार आपल्याला चालू वर्तमान काळात क्रिया दर्शवावी लागते. सेवन नंबर आहे इंटेन्शन मीन्स हेतू आणि लाईकहूड म्हणजे संभावना. दोन शब्द आहेत आपले, इंटेन्शन म्हणजे हेतू आणि लाईकहूड म्हणजे संभावना. दर्शवण्यासाठी आपल्याला वर्तमान काळाचा वापर करतात. म्हणजे हेतू किंवा संभावना दर्शवण्यासाठी आपल्याला वर्तमान काळाचा वापर करावा लागतो. तर तो कसा करावा लागतो एक्झाम्पलमध्ये बघूया. I am going to see my father in law. I am going to see in my father in law आणि सेकंड आहे she is going to die. यानुसार वाक्य तयार करायचे आहेत. आता आपण बघूया आता आपण पहिल्या ह्याच्यामध्ये आपण सिम्पल्स म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स बघितला. आता आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स बघितला, म्हणजे चालू वर्तमान काळ बघितला दोन नंबरचा. आणि आता तीन नंबरचा थर्ड जो आहे आपला प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ आपल्याला बघायचा आहे. याच्यामध्ये चार टेन्स आहेत. आता हा आपला तीन नंबरचा आहे, थर्ड आहे. तर याचं सूत्र काय आहे? S plus have has plus V three plus O plus C. तर सूत्र आपलं आहे S plus have has plus V three plus O plus C. यानुसार जे आहे ते सूत्र फॉर्म्युला आपला आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा. तर हा तुम्ही नोट करून ठेवा. आता वाक्य कसं तयार होते ते बघूया. फर्स्ट आहे I have written a letter. हे आहे आपलं अफर्मेटिव्हचं सेंटेन्स. सेकंड आहे I have not written a letter. हे आहे आपलं निगेटिव्हचं, नॉट आला म्हणून लगेच समजायचं की निगेटिव्ह सेंटेन्स आहे. Have written a letter question mark आला म्हणून इंटरोगेटिव्ह आहे आपलं. She has completed her homework. आणि फिफ्थ आहे they have played cricket. यानुसार वाक्य जे आहेत आपल्याला ते ओळखायचे आहेत किंवा करायचे आहेत, बनवायचे आहेत. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा वापर आपल्याला करायचा का उपयोग कसा करायचा आहे, यूज ऑफ प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा, ते आता आपण एक एक करून बघूया. आता बघूया कसा उपयोग करायचा आहे. त्याच्यामधलं पहिलं आहे की नुकतीच पूर्ण झालेली कृती पूर्ण वर्तमान काळाने दर्शवतात, परंतु अशा वाक्यात भूतकाळातील वेळ दिलेली नसावी. आता नुकतीच पूर्ण झालेली जी कृती असते ती पूर्ण वर्तमान काळात दर्शवतात, परंतु अशा वाक्यात भूतकाळातील वेळ दिलेली नसावी. भूतकाळातील वेळ आपल्याला दिलेली नसावी आपण जेव्हा प्रेझेंट परफेक्ट टेन्स करतो तेव्हा. तर ते कसं वाक्यामध्ये सेंटेन्समध्ये बघूया. She has finish her work. आणि सेकंड आहे I have done my duty. यानुसार आता थर्डमध्ये काय सांगितलं की घटनेची भूतकाळातील निश्चित वेळ दिल्यास मात्र पूर्ण वर्तमानकाळ वापरू नये. आता घटनेची जर भूतकाळातील निश्चित वेळ जर दिल्यास पूर्ण वर्तमानकाळ वापरायचा आपल्याला नाही, पूर्ण वर्तमानकाळ आपल्याला वापरायचा नाही. जर निश्चित वेळ भूतकाळातील दिलेली असेल तर आपल्याला वर्तमानकाळ वापरायचा नाही आहे. सेंटेन्समध्ये बघूया कसं. I have pass the exam in nineteen ninety nine. हे आहे इनकरेक्ट सेंटेन्स. आता सेंटेन्स आपलं राईट कसं होईल? I pass the exam in nineteen ninety nine. यानुसार हे करेक्ट सेंटेन्स आहे.
आता फोर्थ आहे आपला फोर्थ आहे लेटली, रिसेंटली, जस्ट या क्रियाविशेषणांनी अलीकडे पूर्ण झालेली क्रिया दर्शवली असेल तर वाक्याचा काळ पूर्ण वर्तमान काळ करावा. आता शब्द आहेत आपले तीन, लेटली, रिसेंटली अँड जस्ट. या क्रियाविशेषणाने जर अलीकडे पूर्ण झालेली क्रिया जर दर्शवली असेल तर वाक्याचा काळ हा पूर्ण वर्तमान काळ आपल्याला करायचा आहे. कसा तर एक्झाम्पलमध्ये बघूया. I have not seen the picture lately. आणि सेकंड आहे recently we have bought a car. यानुसार आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. त्याच्यामधलं थर्ड आहे sentence, the train has just left the station. हे आपलं दोन वेळा झालेलं आहे. इथे the train आणि the train हे तुम्ही बरोबर राईट करून घ्या. The train has just left the station यानुसार. आणि फोर्थ आहे my mother has just completed her work. यानुसार सेंटेन्स आपल्याला तयार करायचे आहे. आता फिफ्थ नंबर फिफ्थ नंबर आहे आपला परंतु, म्हणजे लेटली, रिसेंटली ने हळूहळू होणारा बदल दर्शवला तर तो काळ चालू वर्तमान काळ असतो. आता लेटली आणि रिसेंटलीने जर हळूहळू होणारा बदल जर आपण दर्शवला तर तो जो काळ होतो तो होतो आपला चालू वर्तमान काळ असतो आपला तो. तर कसा असतो आता बघूया रिसेंटली हे यूज करून. Recently our city is changing its appearance. यानुसार आपल्याला सेंटेन्स तयार करायचा आहे. आता सिक्समध्ये आपल्याला काय सांगितलं की भूतकाळ घडलेल्या एखाद्या घटनेचा प्रभाव मनावर अजूनही असेल तर अशा वाक्याचा काळ पूर्ण वर्तमान काळ करावा. आता मनावर घडलेल्या एखाद्या घटनेचा जर प्रभाव असेल आपला अजूनही असेल तर त्याचा काळ आपल्याला पूर्ण वर्तमान काळ करायचा आहे. आणि ऐतिहासिक स्थळाला दिलेली भेट किंवा पहिले पाहिलेला आपण चित्रपट, एखादी भेट यानुसार आपल्याला काय वापरायचं आहे वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ. सेंटेन्समध्ये बघूया कसा तो. तर फर्स्ट आहे my father has seen the Ajanta caves यानुसार. Second, I have seen the film Lagaan. And third आहे he has met the prime minister. यानुसार सेंटेन्स आपल्याला तयार करायचे आहेत. सेवन नंबरचा आपला आहे सिन्स फॉर नंतर घटना सुरू झाल्याची भूतकाळातील निश्चित वेळ असेल व ती क्रिया बोलण्याच्या वेळेपर्यंत चालू असेल. आता सिन्स आणि फॉर नंतर घटना जर सुरू झाल्याची भूतकाळातील निश्चित वेळ जर असेल तर ती क्रिया आपल्याला बोलण्याच्या वेळेपर्यंत चालू असेल तर चालू पूर्ण वर्तमानकाळ करायचा आहे. चालू पूर्ण वर्तमान काळा काळ करायचा आहे आणि बोलण्याच्या वेळेपर्यंत संपले असेल, ते जर चालू असेल तर पूर्ण वर्तमान काळ आणि बोलण्याच्या वेळेपर्यंत संपले असेल तर पूर्ण वर्तमान काळ करावं व बोलण्याच्या वेळेपर्यंत सुरू असणारी अवस्था किंवा स्थिती असेल तर have bin आणि हॅज बीन वापरून पूर्ण वर्तमान काळ करावा लागतो. तर फक्त हे तुम्हाला छोटे छोटे जे नियम आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये सेंटेन्स बघूया. फर्स्ट आहे I have been living in this house since two thousand, म्हणजे अजूनही राहत नाहीत, राहत आहेत यानुसार. सेकंड आहे I have live in this house since two thousand, म्हणजे राहिलो आहे किंवा परंतु आता राहत नाही यानुसार. थर्ड आहे he has been here since two thousand पासून तो येथे आहे यानुसार होतो. आता आपण बघितलेला आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. तर फोर्थ नंबरचा जो आहे आपला प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे आपला, जो की आहे चालू पूर्ण वर्तमान काळ. तर चालू पूर्ण वर्तमान काळ आपल्याला आता बघायचं आहे. त्याचं पहिलं फॉर्म्युलाच म्हणजे सूत्रच आपण पहिले बघून घेऊया. सूत्र असं होईल की S plus have has plus been plus V plus I N G plus O plus C यानुसार आपलं जे सूत्र आहे, फॉर्म्युला आहे तो तयार होईल. जे फॉर्म्युला मी तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही नोट करून ठेवा, त्याच्यानुसारच आपल्याला जे सेंटेन्स आहेत ते बनवायचे आहेत. तर फर्स्ट आहे I have been writing a letter, हे झालं आपलं अफर्मेटिव्ह. आणि सेकंड आहे have I been writing a letter, हे झालं इंटरोगेटिव्ह. आता मेन नोट आहे ते नोट्स आपण बघूया काय. तर सिन्स नंतर भूतकाळातील घटना जर सुरू झाल्याची निश्चित वेळ असते, जसे eight o'clock, nine A M, ten P M, morning, Sunday, evening, afternoon, Diwali, nineteen ninety nine, two thousand, last Monday, last month, last week. For नंतर घटनेचा कालखंड असतो, जसे ten year, five years, ten hours, five days, seven weeks, whole morning, the last Monday, the last month, the last week etcetera. वरील प्रकारचे जर शब्द वाक्यात असतील आणि भूतकाळ सुरू झालेली घटना बोलण्याच्या वेळेपर्यंत चालू असेल तर वाक्याचा जो आहे आपल्याला चालू पूर्ण वर्तमान काळावा लागतो. जर वरीलप्रमाणे जर शब्द असतील आणि बोलण्याच्या वेळेपर्यंत चालू असेल तर वाक्याचा जो काळ आहे तो पूर्ण वर्तमान काळ आपल्याला करायचा आहे. आणि हॅव आणि बीन, have bin आणि हॅज बीन वापरून पूर्ण वर्तमान काळ करायचा आहे. जर भूतकाळात सुरू झालेली भूतकाळात जर सुरू झालेली क्रिया असेल परंतु एका पाठोपाठ घटकांचे पूर्णत्व दर्शविले असेल तर पूर्ण वर्तमान काळ आपल्याला करावा लागतो. तो कसा करावा लागतो एक्झाम्पलमध्ये आपण बघूया. एक्झाम्पल आहे first, he has been working in Bajaj company since two thousand. Second आहे it has been raining for seven hours. आणि थर्ड आहे he has been here since Monday. आणि फोर्थ आहे she has written six letter since morning. तर महत्त्वाचे नोट आहे, घटनेची पुनरावृत्ती झाल्यास हा काळ वापरू नये, साधा भूतकाळ वापरावा. जर एखाद्या घटनेची जर पुनरावृत्ती झालेली आहे तर तो हा काळ आपल्याला वापरायचा नाही आहे, आपल्याला साधा भूतकाळ वापरायचा आहे. एक्झाम्पलमध्ये बघूया, someone knocked at the door, यानुसार आपल्याला वापर करायचा आहे. तर आता आपण या व्हिडिओजमध्ये जे आपले प्रेझेंट टेन्सचे टेन्स आहेत, चारही पण टेन्स आपले झालेले आहेत. आता आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये बघणार आहे पास्ट टेन्स आणि मग नंतर फ्युचर टेन्स. तिन्ही टेन्स आपण बघून घेऊया, present, past and future tense तिन्ही पण आपण बघून घेऊया. तर हा व्हिडिओज आपला आता इथेच प्रेझेंट टेन्स आपला कंप्लीट झालेला आहे. तर मी आशा करते की तुम्हाला प्रेझेंट टेन्स पूर्ण समजला असेल आणि व्हिडिओ बघताना तुमच्या हातामध्ये पेन आणि एक नोटबुक असायलाच हवे. महत्त्व महत्त्वाचे नोट्स किंवा फॉर्म्युले नोट करून ठेवा, त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.